देऊळघाट येथील तरुणाचा विद्युत शॉक लागून मृत्यू. मोलमजुरी करणाऱ्या एका 23 वर्षीय तरुणाला विद्युत शॉक लागून त्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज 17 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास देऊळघाट येथील जिल्हा परिषद हायस्कूलजवळच्या एका हार्डवेअरच्या दुकानात घडली आहे. शेख रेहान शेख साबीर, वय 23 वर्ष असे मृतकाचे नाव आहे. आज दुपारी त्याला हार्डवेअरच्या दुकानात काम करताना शॉक लागला होता. ही माहिती नातेवाईकांना कळताच त्यांनी रेहानला तात्काळ बुलढाणा येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, परंतु डॉक्टरने त्याला मृत्यू घोषित केल्यानंतर पुढील कारवाईसाठी त्याचा शव जिल्हा सामान्य रुग्णालयात नेण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येत ग्रामस्थ जिल्हा सामान्य रुग्णालय परिसरात जमले होते. मृतक रेहान हाच घरचा कर्ता पुरुष होता. त्याच्या आघाती मृत्यूने गावात एकच हळहळ व्यक्त केली जात आहे.